नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा गुजरातचा स्पेशल असतो जो Ghughra. जसं आपल्याकडं करंजी असते तसं तिकडं Ghughra असतो. इथं बघा मी 2 वाटी मैदा घेतला या वाटीनी. आता याच्यात टाकायचं आपल्याला थोडंसं मीठ आणि तेल. आता मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही याच्यात तूप बी टाकू शकता. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि पाणी टाकून टाकून हे पीठ आपण चांगलं असं घट्टसर मळून घेऊ. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ पण वापरू शकता. बघा असं मी पीठ असं मळून घेतले जाडसर. आता याला झाकून ठेवायचे थोडे वेळ. इथं बघा मी बटाटे उकडून घेतलेत असे 4-5. आपल्याला मसाला बनवायचा आहे ना करंजीसारखा ते घुगराचा. आणि इथं वाटाणे घेतलेत, वाटाणे मी असे उकडून घेतलेत बघा. पहिले बटाट्यांना आपण असं मॅशरने असं मिक्स चांगलं कुस्करून घेऊया. इथं बघा आता बटाटे मी चांगले मॅशरने मिक्स करून घेतलेत. आणि इथं हे घेतलेत आता वाटाणे. आणि इथं बघा मी अद्रक आणि हिरवी मिरची अशी कुटून घेतली आहे, थोडीशी साखर घेतली आहे. गुजरातची डिश म्हणलं का त्याच्यात साखर पडणारच. थोडीशी कोथिंबीर घेतली बारीक चिरून, आमचूर पावडर, गरम मसाला, मीठ. आता हे मिक्स करून हे पण आपल्याला ह्याच्याने मिक्स करून घ्यायचं आहे ताकी आपले थोडे वाटाणे पण मॅच झाले पाहिजे. इथं बघा सगळं असं मिक्स करून घेतलंय मी मसाला टाकून. तुम्हाला याच्यात लिंबाचा रस टाकायचा तर टाकू शकता, मी काय टाकलं नाही. हे बघा झालं आपलं तयार मसाला. हे बघा पीठ बी आपलं मस्तच झालंय मौसूद असं हलकंसं. आता याला परत एकदा हाताने आपण मळून घेऊ. आणि याच्या आपण आता बारक्या बारक्या अशा लाट्या बनवून घेऊ. आता छोटे छोटे पुऱ्या बनवायच्यात आपणाला. हे बघा आता छोटे छोटे आपणाला असं लाट्या बनवून घ्यायच्यात. तुम्हाला कसं Ghughra बनवायचा आहे, छोटा लहान मोठा असं. हे बघा आता इथे पोलपाटावर मी असं लाटी घेतली आहे आणि याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा असं लाटून घेतले मी. आता याच्यात आपण भरायचं आपल्याला मसाला, जसं तुम्हाला पाहिजे तेवढं भरा. असं चांगलं असं वडून इकडे बघा तसं दाबून घ्यायचं आणि याला सगळीकडून असं दाबून घ्यायचं आपण हाताने. आणि तुम्हाला पाहिजे तशी याला डिझाईन देऊ शकता, जसं आपण करंजा कसं करतो तसंच. आता हे बघा ह्याला मी असं दुमटून घेणार आहे इकडून कळ्या याच्या, मस्त याला डिझाईन बनते मग असं. हे बघा किती मस्त बनवून घेतली मी. आता सगळ्या मी अशाच बनवून घेणार आहे. हे बघा असे बनवून घेतलेत मी. हे बघा आता यांना आपण तळून घेऊया. इथं बघा कढईत मी तेल गरम करायला ठेवलंय. आता आपण तेल तापलं इथं. आता इथं आपण एक एक Ghughra याच्यात सोडूया, जेवढं आपल्या कढईत बसतील तेवढं. इथं मी 3 सोडते बघा. आणि याला चांगला आपण कलर तर तळून घेऊया मस्त. हे बघा आता आपण पलटून घेऊया आणि इकडून पण चांगला आपल्याला तळून घ्यायचा. बघा किती मस्त कलर आलाय.
याला पलटून घेऊ आणि इकडून मग चांगला पण तळून घेऊ घुघरा. हे बघा मस्त कलर आला आपल्या घुघराला. आता काढून घेते, चाळणीमध्ये काढणार आहे मी याला, एक्स्ट्रा तेल निघून जातं मग. आणि आता बघा दुसरं पण मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा याच्यात पण पीनट टाकणार आहे.
आता याच्यावर बघा मी चटणी टाकणार आहे, म्हणून याला मी असं हलकंसं असं तोडून घेणार आहे. बघा किती मस्त झालेत, एकदम असं कुरकुरीत, एकदम असं मस्त झालेत भुसभुशीत. आता याच्यावर टाकणार आहे मी गोड चटणी आणि मग टाकणार आहे आता आपली इथं बघा लसूण आणि लाल मिरचीची मी अशी चटणी करून घेतली आहे, थोडी टाकणार आहे. आता याच्यावर टाकायची आपल्याला हिरवी चटणी. आता याच्यावर टाकणार आहे बघा मी इथे शेव घेतली मी, आता हे पण टाकायची आपल्याला याच्यावर. एकदम मस्त चटपटीत आपलं गुजराती घुघरा तयार आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा.